नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आता थोडा पाऊस उघडलाय बरं का. आणि आषाढी एकादशीला वारी पंढरपूरला गेली आहे संतांची. आणि गुरुपौर्णिमा पण झाली आता, है की नाही? गुरुपौर्णिमेला गुरूंना आणि आई वडिलांना नमस्कार करायचा. त्यांनी आपल्यासाठी एवढे कष्ट घेतलेत, आपल्याला ज्ञान दिलंय, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा तो दिवस असतो गुरुपौर्णिमेचा. म्हणून सगळ्या मुलांनी त्यांना वंदन करायचं असतं. तुम्ही केलं का मुलांनो? आषाढी वारीला संत सगळे पंढरपूरला जातात की नाही? मी तुम्हाला ती गोष्ट सांगणार आहे बर का. माझ्या गोष्टीचं नाव आहे तीर्थयात्रा. मुलांनो, एक दिवस की नाही देहूचे सगळे देहूचे भक्त असतात की नाही, ते सगळे ह्याला निघालेले असतात तीर्थयात्रेला बर का. मग देहूला कोण राहत असतं? तुकाराम महाराज. ते सतत विठ्ठलाची भक्ती रंगलेले असतात. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि तिथं त्या इंद्रायणीच्या काठी ते सतत म्हणजे हे अभंग म्हणत असतात. आणि देहूला पण मंदिरामध्ये अभंग म्हणत असतात आणि विठ्ठलाचा गजर करत असतात. तिथे सगळी लोक येतात आणि त्यांना म्हणतात, तुकाराम महाराज आम्ही तीर्थयात्रेला चाललोय, चला ना तुम्ही तीर्थयात्रेला, आणि तिकडे तुम्हाला अजून आम्हाला पण पुण्य मिळेल, तुम्हालाही पुण्य मिळेल. तर ते काय म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात की मुलांना, अरे मुलांनो, अरे भक्तांनो, तुम्ही सगळेजण तीर्थयात्रेला जा. माझी तीर्थयात्रा, माझी गंगा हे देहूच आहे. इथंच मला विठ्ठल भेटतो, गंगा भेटती, तीर्थ भेटतो, तर तुम्ही जा. तर ते म्हणतात चला ना. तर ते म्हणतात बरं मी येत नाहीये, पण माझ्याकडे एक भोपळा आहे, तो भोपळा तुम्ही घेऊन जा. असं समजा की तो भोपळ्याला तुम्ही स्नान घाला, त्या तीर्थस्नान, त्या भोपळ्याला मंदिरात गेले की दर्शनाला पण न्या बरं का, म्हणजे तुम्हाला आनंद वाटेल. तर ते म्हणतात बरं आता तुम्ही नाही येत तर आम्ही हा भोपळाच नेतो तुम्ही दिलेला. म्हणून सगळेजण तीर्थयात्रेला जातात बरं का. आणि तीर्थयात्रेला गेले ना की जिथं जिथं ते नदीला गंगेला स्नान करतात तिथं तो भोपळा पण बुडवतात आणि त्याला आंघोळ घालतात. मंदिरात गेले की मंदिरात पण तो भोपळा नेतात आणि त्याला नमस्कार करायला सांगतात. पण नुसता तिथं ठेवतात, जणू काहीतरी नमस्कार केलाय बरं का. आणि मग काय होतं, सगळेजण सगळीकडचे तीर्थ करून ते पुन्हा घरी येतात बरं का. आणि देहूला आल्यानंतर ते तुकाराम महाराज म्हणतात, महाराज आम्ही आलोय बरं का तीर्थयात्रेवरून, हे घ्या तुमचा भोपळा पण, छान तीर्थ घडवून आणलंय त्यांना बरं का त्या भोपळ्याला. तर त्यांना बरं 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 झालं, आता तुम्ही असं करा सगळेजण की नाही उद्या माझ्याकडे जेवायला या बरं का सगळे. आणि मग सगळ्यांना जेवायला बोलतात. सुंदर पंचपक्वान्नाचं जेवण करतात बरं का ते तुकाराम महाराज त्या भक्तांना.
मग ते भक्त जेवायला बसतात आणि त्याच्याबरोबर त्या भोपळ्याची पण भाजी करतात बरं का तुकाराम महाराज. आणि मग सगळे जेवायला बसतात, मस्तपैकी जेवायला सुरुवात करतात, पंचपक्वान्नाचं जेवण जेवतात. आणि ती भाजी असती की नाही भोपळ्याची, ती तोंडात घालतात तर ती कडू कडू कडू. सगळेजण म्हणतात, अरे कडू आहे भाजी, हा कडू आहे कडू आहे. मग तुकाराम महाराज म्हणतात, अहो तुकाराम महाराज, ही तर भाजी कडू आहे भोपळ्याची. म्हणतात, अरे हा तर भोपळा कडूच होता, पण तीर्थयात्रा घडल्यावर ह्याला गोडी येईल म्हणून मी तुम्हाला त्याला तुमच्या बरोबर पाठवलं. एवढं तीर्थ स्नान केलं तरी तर तो कडूच राहिला भोपळा, त्याचा कडूपणा काही गेला नाही. म्हणून मी तुम्हाला, तो कडूच होता पहिला, मला माहित होतं तो कडू आहे, पण मला वाटलं आता तीर्थस्नानामुळे त्याला गोड झाला असेल, पण तो गोडच झाला नाहीये. म्हणून तीर्थयात्रेला जाताना मन स्वच्छ असावं, अहंकार, गर्व, मीपणा सगळं सोडून दिलं तर अंतःकरण कसं शुद्ध असायला हवं, म्हणजे देव पण आपल्या आनंदी होतो आणि आपल्याला पुण्य लागतं. मुलांना कधी शाळेत जाताना किंवा कुठे जाताना अहंकार करायचा नाही. मी मोठा, मला खूप येतं, मी ह्याला दाखवणारच नाही, मी त्याला देणारच नाही, असं करायचं नाही. सगळ्यांनी मिळून मिसळून वागायचं, सगळ्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करायचा. सगळ्यांना आनंद दिला आपण, एखाद्याचे आपण अश्रू पुसले नाही ना तरी चालतील, पण त्याचं मन दुखवायचं नाही, त्याला जास्तीत जास्त आनंद द्यायचा प्रयत्न करायचा. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.